ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. दारी होता टेबल त्यावर होता फोन, दारी होता टेबल त्यावर होता फोन, रावांनी पिक्चर दाखवायला हम आपके कौन. कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, राव माझे पती सांगा माझे भाग्य किती. गुलाबाच्या झाडाला फूल येतात दाट, गुलाबाच्या झाडाला फूल येतात दाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. चंदेरी सागरात रुपेरी लाटा, चंदेरी सागरात रुपेरी लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारे जण. गुणवान पती मिळावा याचा वाटतो प्रत्येकीला हेवा, गुणवान पती मिळावा याचा प्रत्येकाला वाटतो हेवा, राव माझ्या जीवनातील मौल्यवान ठेवा. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. नाव घ्या नाव घ्या म्हणता नाव तरी काय घ्यायचे, नाव घ्या नाव घ्या नाव तरी काय घ्यायचे, रावांना शेवटी अहोच म्हणायचे. चंदनाच्या झाडाखाली हरिणी घेते विसावा, चंदनाच्या झाडाखाली हरिणी घेते विसावा, रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा. बारीक मणी घरभर पसरले, बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी मी माहेर विसरले. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते च्या घरात. पंचपक्वानांच्या ताटात वाढले लाडू पेढे, पंचपक्वानांच्या ताटात वाढले लाडू पेढे, रावांचे नाव घेताना कशाला आडेवेडे. मंदिरात वाहते फूल आणि पान, मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.